मस्त गरमागरम भाकरी आणि त्यावरती गावरान पद्धतीने बनवलेला झणझणीत असा फ्लॉवरचा रस्सा आणि त्यासोबत भाकरी चुरून खायची मजा वेगळीच आहे. तुम्हाला सुद्धा आवडते का? तर मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायला हवी, कारण या पद्धतीने जर flowerchibhaji बनवली तर नाक मुरडणारे सुद्धा अगदी आवडीने खातील आणि रोजच्या रोज म्हटलं तरी बनवायला सांगतील. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला जर हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. भाजी बनवल्यानंतर ती कशी झाली किंवा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे, त्यासाठी लागणारं साहित्य भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे उभे चिरून घेतले आहेत, तो कांदा घालायचा आणि आता कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. तर इथे पहा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा मी छान असा परतून घेतला आहे. कांद्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धणे आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलंय. आता हे सर्व साहित्य घालायचं आणि कांद्यासोबत खोबरं छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे पहा, कांद्यासोबत खोबरंसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतले ते घालायचं आणि मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घेताना लक्षात ठेवा, देठासहित घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीची चव आणि सुगंध दोन्ही भाजीमध्ये अगदी छान उतरतं. आता कोथिंबीर आलं लसूण घातल्यानंतर मध्यम आचेवरती पुन्हा एक 2 मिनटं हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य एक 2 मिनटं मी आणखी भाजून घेतलं आहे. वाटण तयार करण्यासाठी सर्व साहित्य परफेक्ट असं भाजलं गेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी एका डिशमध्ये काढून घेते आणि पूर्णपणे थंड करायचं आहे. सर्व भाजून घेतलेलं साहित्य पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरवून छान स्मूद अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. आता हे भाजून घेतलेलं साहित्य पूर्णपणे थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये मी अर्धी कढई पाणी घेतलं आहे. आता कढई गॅसवर ठेवायची आणि या पाण्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ आणि एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि मोठ्या आचेवर पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवर पाण्याला मी एक उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये इथे मी फ्लॉवर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. आता हा चिरलेला फ्लॉवर 1 ते 2 वेळा मी स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेतलाय. धुवून घेतलेला फ्लॉवर या पाण्यामध्ये काढायचा. सर्व फ्लॉवर पाण्यामध्ये काढला की आता मध्यम आचेवरती फ्लॉवर एक 10 मिनिटं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा.
तर इथे पहा, फ्लॉवर एक 10 मिनटं पाण्यामध्ये मी शिजवून घेतला आहे. आता हा शिजवून घेतलेला फ्लॉवर एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊया. फ्लॉवर 10 मिनटं शिजवून घेईपर्यंत वाटण बनवण्यासाठी जे साहित्य आपण भाजून घेतलं होतं ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरवून छान असं वाटण मी त्याचं तयार करून घेतलं आहे. फ्लॉवरसुद्धा 10 मिनटं छान शिजलाय. आता आपण पटकन भाजी बनवून घेऊया. तर त्यासाठी पुन्हा मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने किंवा 3 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलाय तो घालायचा. तेल गरम करताना लक्षात ठेवा, जास्त गरम झालं नाही पाहिजे, हलकंसं गरम झालं की हे पावडर मसाले घालायचे, म्हणजे पावडर मसाले करपत नाहीत. पावडर मसाले एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये भाजून घेतले की आता यामध्ये आपण जो फ्लॉवर शिजवून घेतला होता तो शिजवून घेतलेला फ्लॉवर घालायचा आणि एक 2 मिनटं छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती या पावडर मसाल्यांसोबत फ्लॉवरसुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी फ्लॉवर आपण 10 मिनटं पाण्यामध्ये शिजवून घेतला आहे तरीसुद्धा फ्लॉवर अजूनही परफेक्ट असा शिजला नाहीये हे लक्षात ठेवा. तर इथे तेल सुटेपर्यंत फ्लॉवर पावडर मसाल्यांमध्ये मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालायचं आणि वाटणासोबतच एक खास सिक्रेट मसाला घालायचा, त्यामुळे या भाजीला चव अप्रतिम येते. तो म्हणजे इथे मी एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय. गरम मसाला घातल्यानंतर आता सर्व साहित्य पुन्हा एकदा आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पावडर मसाले आहेत किंवा फ्लॉवर आहे तो सुद्धा या मसाल्यासोबत एकसारखा मिक्स होईल आणि मसाल्यांचा फ्लेवर भाजीमध्ये एकसारखा उतरेल. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि मध्यम आचेवर 1 ते 2 मिनटं परतून सुद्धा घेतलं आहे. आपण जे वाटण तयार केलं आहे त्यासाठी लागणारं साहित्य आधीच अगदी छान भाजून घेतलं होतं, त्यामुळे मसाला जास्त वेळ भाजत बसायची अजिबात गरज नाही. एक 2 ते 3 मिनटं मसाला परतून घेतला तरी त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत एक वाफ काढून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही भाजी अशीच लथपथीत बनवू शकता, चपातीसोबत भातासोबत अप्रतिम लागते. पण मला मस्त भाकरी चुरून खायची आहे त्यामुळे याला मी रस्सा करणार आहे. तर इथे पहा, झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत छान अशी ही भाजी मी वाफवून घेतली आहे. त्यासोबतच भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं अशीच ही भाजी लथपथीत ठेवून तुम्ही चपाती भातासोबत सर्व करू शकता. पण मला रस्सा बनवायचा आहे त्यामुळे मी यामध्ये पाणी घालतीये.
तर ज्या वाटीमध्ये मी वाटण काढून घेतलं होतं त्यामध्येच एक ग्लासभर मी गरम पाणी घेतलं आहे, म्हणजे वाटीला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. गरम पाणीच यामध्ये घालायचं, म्हणजे या भाजीला तर्री खूप छान येते.
पाणी
घातल्यानंतर आता सर्व साहित्य पाण्यासोबत एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. कढईला जो बाजूने मसाला चिटकला आहे तो सुद्धा काढून घ्यायचा, या ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचा आणि मोठ्या आचेवर आता एक उकळी काढून घेऊया. तर इथे पहा, या रस्सा भाजीला मोठ्या आचेवर मी एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि एक 7 ते 8 मिनटं ही रस्सा भाजी शिजवून घ्यायची. आपण फ्लॉवर आधीच पाण्यामध्ये उकळवून घेतला होता, त्यामुळे फ्लॉवर लगेच शिजतो आणि भाजी तयार व्हायला वेळ लागत नाही. तर इथे पहा, एक 7 ते 8 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ही रस्सा भाजी मी शिजवून घेतली आहे. तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्यासोबतच तर्री तुम्ही पाहू शकता काय अप्रतिम आली आहे. आता गॅस बंद करायचा, यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाजी तयार होईपर्यंत मी मस्त गरमागरम भाकरीसुद्धा बनवून घेतली आहे. आता या ठिकाणी मी गॅसवर भाकरी बनवली आहे, पण चुलीवरची असेल ना तर क्या बात है, अप्रतिम चव लागते. तुम्ही एकदा बनवली ना तर परत परत बनवून खाल, ही गॅरंटी आहे. तर इथे पहा, मी मस्त गरमागरम भाकरी बनवली आहे. तुम्हाला जर भाकरी आवडत नसेल किंवा भाकरीसोबत खायचं नसेल ना तर तुम्ही चपातीसोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता. चपातीसोबतसुद्धा अप्रतिम लागते किंवा गरमागरम भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे पहा, भाकरी मी चुरून घेतली आहे. आता यावर मस्त गरमागरम अशी फ्लॉवरची रस्सा भाजी घालायची. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही याच्यावरती थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा चव अप्रतिम लागते. आता यासोबतच या ठिकाणी मी तुम्हाला फ्लॉवरसुद्धा दाखवते, एकदम छान मऊसूद असा शिजला गेला आहे. भाजीसुद्धा दिसायला अप्रतिम दिसतीये आणि चवीला जर म्हणाल ना तर भन्नाट झाली होती. एकदा तरी तुम्ही ही करून पाहायलाच हवी आणि खायला हवी. अशी ही फ्लॉवरची रस्सा भाजी बनवून तयार होते. आणि फ्लॉवर न खाणारे, फ्लॉवर पाहिला की नाक मुरडणारे सुद्धा अगदी आवडी. तर तुम्ही सुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने ही गावरान पद्धतीची फ्लॉवरची रस्सा भाजी नक्की बनवून पहा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.